नमस्कार, सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडकी बहीणसाठी एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. हे चार कागदपत्रे असतील तरच पुढील हप्ता भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. चला तर बघू कोणते आहेत चार कागदपत्रे. बघा, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलद्वारे आपणास मिळणार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र सरकार यांच्या असे लक्षात आले आहे की बरेच लाभार्थी महिला ह्या चुकीची माहिती देऊन आणि त्यांचे उत्पन्न जास्त असून सुद्धा त्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरला आहे आणि या योजनेचा ते लाभ घेत आहेत. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण येत आहे आणि पैसे वाटपाला देखील अडचणी येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन यांनी असा निर्णय घेतला आहे की फक्त ज्या महिलांना खरंच गरज आहे अशी पैशाची, ज्या महिला खरंच गरजू आहेत, अशा ज्या महिलांना मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणे गरजेचे आहे आणि ही योजना यासाठीच सरकारने चालू केली होती. बघा, ज्या महिलांना खरंच गरज आहे अशा महिलांसाठी ही योजना चालू केली होती, त्यामुळे व्हिडिओ लक्षात घेऊन तुम्ही ऐकायचा आहे. पण या योजनेचा गैरवापर होत आहे आणि या गैरवापरातून हे पैसे चुकीच्या व्यक्तीकडे जात आहेत, त्यामुळे याला आळा घालण्यासाठी किंवा खरंच गरज आहे यालाच पैसे भेटण्यासाठी सरकारने नवीन नियम मांडला आहे आणि त्या दोन कागदपत्रे आता प्रत्येकाला देणे गरजेचे आहे. बघा, सरकारने नवीन नियम आणला आहे, ते दोन कागदपत्रे आता प्रत्येकाला देणे गरजेचे आहे आणि ज्यांनी अगोदर दिले असतील त्यांना परत ते कागदपत्र देण्याची गरज नाही. बघा, हे सगळ्यात महत्त्वाचे, ज्यांनी अगोदर सर्व कागदपत्राची पूर्तता केली असेल त्यांना डबल परत कागदपत्र देण्याची गरज नाही. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओमधून कोणीही स्किप्स करायचा नाही आणि पूर्ण माहिती घ्यायची आहे. अर्धवट माहिती घेतली तर आपल्याला पूर्ण माहिती समजणार नाही. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले आहेत आणि तुमचे कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा होतात हे देखील आपण कमेंटमध्ये सांगायचे आहे, म्हणजेच आपणाला समजेल की तुम्हाला काही अडचणी आहेत किंवा नाहीत. याचबरोबर राज्य सरकारने म्हणजेच आताचे विद्यमान मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितले होते की तुम्ही आमचे हात बळकट करा आणि आम्ही आणखी तुमचे हात बळकट करू. म्हणजे बघा, तुम्हाला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीवेळी प्रचारादरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती की तुम्ही आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिले किंवा आम्हाला जास्तीत जास्त मताने निवडून द्या, आम्ही तुमचे आणखी हात बळकट करू, म्हणजेच बहिणीचे ओवाळणी आणखी वाढवू. म्हणजेच त्यांनी 1500 रुपये अगोदर होते तेच आता 2100 रुपये करणार असे आश्वासन दिले होते. असे नवीन लक्ष नवीन चालू केले आहे की ज्या जिल्ह्यांची त्याच्यामुळे सर्वांचा हप्ता आता 2000 1500वरून 2000 ते 2100 रुपये सर्वांना भेटणार आहे. बघा, आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपये हप्ता आला का 2100 रुपये हप्ता आला हे देखील तुम्ही लगेच कमेंट करून सांगायचे आहे. असे नवीन नवीन लक्ष चालू केले आहे की ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी आहे अशा जिल्ह्यांची सर्वप्रथम यादी तयार केली आहे आणि या यादीनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2100 रुपये वाटपाला सुरुवात केली आहे. असे बरेच जिल्हे आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आत्तापर्यंत 2100 रुपये आले की 1500 रुपये आले हे देखील लगेच कमेंट करून सांगायचे आहे, म्हणजेच आपणाला समजेल की तुम्हाला किती हप्ता आला आहे. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण सांगितले होते की कोणते महत्त्वाचे कागदपत्र आहे त्याबद्दल ही आपण पाहणार आहोत, पण त्याचा अगोदर तुम्ही कमेंट करून सांगायचे आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत. बघा, तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्या ठिकाणचा जिल्हा तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजेच तुमच्या काही अडचणी असतील ते आम्हाला सोडवण्यास मदत होईल. त्यामुळे कमेंट करायला कोणीही विसरायचे नाही. तुमचे काही शंका असेल तरी कमेंट करून सांगितलं तरी चालतील. या अगोदर महिलांसाठी एक गुण मिळत आहे. आपण आपल्या चॅनलद्वारे अनेक योजनांची माहिती सांगत असतो, पण फक्त लाडकी बहीण योजना हीच योजना महिलांसाठी नाही, तर अशा अनेक योजना आहेत त्यातून महिला लाखो रुपये भेटत आहे. म्हणजेच त्यांना वस्तू घेण्यासाठी किंवा त्यांना अनेक नवनवीन व्यवसाय करण्यासाठी सरकार अनुदान देत आहे, सरकार हे पैसे देत आहे, ते आधारे महिला लाखो रुपये कमवत आहेत. अशा सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलवर असे सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलवर येत असते, त्यामुळे आपला चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करायचा आहे. आणि जर मला आपल्या जर आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करायचा आहे, म्हणजे सर्वांना या योजनेचा लाभ भेटेल. यामध्ये महिलांना स्कूटर भेटत आहे, महिलांना शिलाई मशीन भेटत आहे, अनुदान भेटत आहे, असे अनेक अनुदान भेटत आहेत ते सुद्धा.